आमचे केंद्र केंद्रीय नेतृत्व सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, जे पी नड्डाजी साहेब, अमित शाह साहेब, आमचे अष्टपैलू नेतृत्व सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब, आमचे संकटमोचन, आमचे आदरस्थान श्रद्धास्थान सन्माननीय गिरीशभाऊ महाजन, आमचे लहान बंधू मंगेशदादा, किशोरभाऊ काळकर, या सगळ्या नेतृत्वाने, आमच्या सगळ्या केंद्रीय आणि राज्याच्या नेतृत्वाने माझे जो काही विश्वास दाखवला आहे त्याबद्दल मी त्यांचे प्रथमतः आभार मानते. आणि आज खऱ्या अर्थाने मला माझं आज नवऱ्याची खूप आठवण होती आहे की ज्यांच्यामुळे मी आज वेगवेगळे पदं आज या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करू शकले आणि त्यांनी माझा विश्वास दाखवला म्हणून मी आज इथपर्यंत पोहोचू शकले, त्यांची आठवण मला आज या ठिकाणी होती.
ताई, मागील काळामध्ये आपलं तिकीट कापलं गेलं होतं, आज अखेर आपल्याला तिकीट देण्यात आलं आहे भारतीय जनता पार्टीतर्फे. आज खरा न्याय मिळाला आपल्याला.
भारतीय जनता पार्टी ही तळागाळातल्या कार्यकर्त्याचा विचार करणारी पार्टी आहे आणि मला असं वाटतं की की वयाच्या सोळा वर्षापासून विद्यार्थी दशेपासून या कामाला सुरुवात केली. जी जी पदं मला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मिळाली त्याचं काम करण्याचं काम मी कायम केलेलं आहे. आमच्याकडे संघ परिवारामध्ये चरैवेती चरैवेती हा संदेश नेहमी दिला जातो, चालत राहा चालत राहा. मला असं वाटतं आम्ही काम करत असताना चालत राहतो आणि फळाची अपेक्षा हा विषय नसतो. पण आज मला वाटतं जो पार्टी विश्वासाने मला हे प आज खासदारकी जाहीर तिकीट जाहीर केलं आहे त्या माध्यमातून नक्कीच या ठिकाणी मी काम करण्याचा न्याय देण्याचा प्रयत्न करेन.
आगामी काळात काय कामं करण्याचा आपला मानस राहणार आहे जळगाव लोकसभेसाठी?
मागच्या खासदार खासदारांनी ज्या पद्धतीने कामं केले त्यांच्या माध्यमातून जी काही कामं या ठिकाणी अडक राहिलेली असतील ती पूर्ण करण्याचा या ठिकाणी माझा मानस आहे. सिंचनाचे प्रकल्प आहेत जे काही थांबलेले आहेत त्याच्यात आपलं बलू बलू बंदर असेल, पाड असेल, धरण असेल, असे विविध प्रकल्प जे आहेत की ज्याच्यामुळे शेतकऱ्यांचंही जीवन त्याच्यावर अवलंबून आहे, उद्योगांची पण उभारणी त्याच्यावर अवलंबून असते, ते पूर्ण करण्याचा या ठिकाणी मानस आहे. तसं विमानतळाचा प्रश्न असेल आणि जिल्ह्यातले रखडलेले सगळे जे काही कामं आहे त्या माध्यमातून पूर्ण करण्याचा प्रयत्न असेल. कारण युवकांच्या हाताला पण या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे, नवीन नवीन उद्योग या ठिकाणी कसे येतील याच्यासाठी काम करेल. महिलांच्या उत्थानासाठी या ठिकाणी माध्यमातून बचत गटाच्या माध्यमातून फार मोठी चळवळ या ठिकाणी सुरू आहे, त्यांच्याही माध्यमातून काय काम करता येण्यासारखं त्या माध्यमातून माझ्या ठिकाणी काम करण्याचा मानस असेल.
अ, खासदार उन्मेष पाटील यांचं तिकीट कापलं गेल्याने कुठेतरी नाराजीचा सूर दिसतोय, काय सांगणार?
मला माहीत आहे की उन्मेषदादा या ठिकाणी नाराज जरी झालेले असले तरी त्यांच्या निवडून तिकीट मागच्या वेळेला जेव्हा तिकीट डिक्लेअर झालं होतं त्यावेळेला त्यांचा फॉर्म भरण्यासाठी मी गेले होते आणि त्यांचं काम करण्याचा त्या ठिकाणी माझा कायम प्रयत्न राहिला आहे. त्यामुळे आत्ता माझी तिकीट डिक्लेअरनंतर उन्मेषदादा नक्कीच माझ्यासोबत राहतील आणि माझ्यासोबत प्रचाराला येतील असा मला नक्की विश्वास आहे.
अनेक हजारो कार्यकर्त्यांचे कॉल, मेसेज, काही तीव्र भावना आहे, काही सौम्य भावना आहे, वेगवेगळे त्या ठिकाणी येत आहे. कार्यकर्ता या नात्यानं स्वाभाविक आहे, त्या भावना येणार आहे.
स्वाभाविक आहे.
आणि हे सगळं करत असताना मला अजून पण हे क्लिअर होत नाही की राजकारण करताना मी कायम बोलतो की आमदार व्हायचं, खासदार व्हायचं, नगरसेवक व्हायचं, जिप सदस्य व्हायचं, पद सदस्य व्हायचं, पण ते काय मिरवायला पद हवं का? ते पदात मला काय करायचं हे कन्सेप्ट क्लिअर असले पाहिजे. राजकारण करायचंय मला काही समाजात शोभेचं पद घेऊन मिरवायचंय का? गाडी भारी गाडीत फिरायचं, भारी कपडे घालायचे, भारी बंगल्यात फिरायचं, राहायचं आणि लोकांना काय नाही द्यायचं, हे कन्सेप्ट क्लिअर असले पाहिजे. माझा तो कार्यकर्ता म्हणून कन्सेप्ट क्लिअर आहे की मला राजकारणातून प्रामाणिकपणे समाजकारणातून विकासाचा धागा कसा होता येईल तो प्रयत्न त्या ठिकाणी आहे.
आणि त्या भावनेने मला असं वाटतं राजकारण केलं पाहिजे. आणि मोदीजींना पण तेच अपेक्षित आहे की या सगळ्या मुवमेंटमध्ये आपण सगळे अनुयायी आणि कार्यकर्ते त्या विचाराने राहिलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही जे म्हणताय स्वाभाविक काय कालपासून कार्यकर्त्यांच्या काही भावना आहेत, वेगवेगळे मतं आहेत, मतांतरे आहेत. मी सगळ्यांना तेच आवाहन करतोय की आपण सगळे या सगळ्या संदर्भात आज वेळ नेशन फर्स्ट नुसार आपल्या राष्ट्राची लढाई आहे, व्यक्ती महत्वाचा नाहीये, त्यामुळे ते काम करू आणि नंतर आपण वेळ अजून आहे भरपूर.
तर टॉप टेनमध्ये येतो, त्यानंतर टॉप सेवनमध्ये येतो आपल्या का कामाच्या माध्यमातून आणि अशा बुद्धिवान खासदाराला अ, पक्षांकडनं डावललं जात आहे, काय प्रतिक्रिया आहे?
तुमचा विचार, तुमचा महत्त्वाचा विचार.
असं प्रत्येकाला वाटतं की मीच बुद्धिवान आहे. प्रत्येकाजवळ आपली आपली बुद्धी, अभ्यास असतो, बरोबर आहे का? जो तो आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये पारंगत असतो. त्यामुळे भारतीय जनता पार्टी हा खरोखर विचारांचा, बुद्धिवंतांचा पक्ष आहेच, त्याबद्दल काही विषयच नाही. त्यामुळे मला असं वाटतं की डावललं वगैरे असं काही नाही. डावललं केव्हा म्हणता येईल, बरोबर आहे का? कार्यकर्ता पद तर माझा आहे ना कायम, ते तर कोणी डावलू शकत नाही ना.
दादा, आपल्या तिकीट आपल्या तिकीट कापण्यामागे त्या त्या ठिकाणी पक्षांतर्गतच काही कुरबुडी झाल्या किंवा पक्षांतर्गतही मतभेद त्या ठिकाणी कारणीभूत ठरले.
त्यामुळे मला असं वाटतं की त्या पद्धतीने काम करणे. तिकीट कापणं ही संज्ञा मला योग्य वाटत नाही. तिकीट वाटप, तिकीट त्यांना देण्यात आलेले, कापणं वगैरे असा काही भाग नाहीये.